हत्तरसंग येथील ग्रामदैवत श्री महालिंगेश्वर यात्रा महोत्सवाला भक्तिमय वातावरणात प्रारंभ. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तरसंग येथील ग्रामदैवत श्री महालिंगेश्वर यात्रा महोत्सवाला आज बुधवारपासून भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला. बुधवार दिनांक 8 मे 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता पालखी भेटीचा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच बुधवारी सायंकाळी 7 वाजता शोभेचे दारुकाम व रात्री 8 वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. गुरुवार दिनांक 9 मे 2024 रोजी पहाटे 5 वाजता महाअभिषेक व सकाळी 9 वाजता डोळ्ळीन पदगळू हा गायनाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. श्री महालिंगेश्वर गायन संघ भासगी, तालुका अक्कलकोटचे मुख्य गायक सचिन तसेच अमोघ सिद्ध गायन संघ साकी निरसगी, तालुका अक्कलकोटचे मुख्य गायक मुत्तण्णा महाराज यांचा डोळीन पदगुळू हा गायनाचा कार्यक्रम होणार आहे. त्याच दिवशी सायंकाळी 5 वाजता श्री महालिंगेश्वर कलानाट्य संघ संचलित सुंदर कौटुंबिक कन्नड नाटक नेगलिगे श्रीगारा रयतनगे भंगारा अर्थात श्रीगारद हेण्णिगे भंगारद मुगुती या नाटकाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी आप्पासाहेब पाटील, श्रीशैल हत्तुरे मामा, प्रकाश पोद्दार, महादेव कोगनुरे, अमोलदादा, अमोर पाटील, डॉक्टर चनगोंडा हविनाळे, सतीश बिराजदार, शिवानंद पाटील, संगप्पा केरके, शिवलिंगप्पा अरवत, शिवशरण दिवटे, राजू जंगले, धर्मराज पुजारी, गुंडप्पा सुतार, रेवणसिद्ध घोटाळे, सचिन बिराजदार, माळप्पा तुपे, उत्तरेश बिराजदार, मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले, सिद्धाराम बगले, गुंडूराव पोद्दार, गुरुनाथ चडचण, संगण्णा हत्तरसंग, शरणप्पा पाटील, अशोक बिराजदार, भीमाशंकर शिरढोणकर, महेश बिराजदार, आकाश टाकळी, गुंडप्पा बहरे यांच्यासह बनसिद्ध बंदे, प्रदीप टेळे सावकार, धानव्वा हिरेमठ, निजामुद्दीन बिराजदार, अण्णाप्पा सतुबर, आमसिद्ध हत्तरसंग, हिरण्णा पाटील, सोमण्णा पुजारी आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या यात्रेत विविध कार्यक्रमाचा भाविकांनी लाभ घेण्याचे आवाहन श्री महालिंगराया यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे.
माझं नाव भीमाशंकर शिवबाळ घोटाळे, राहणार हत्तरसंग. आपलं ग्रामदैवत श्री महालिंगेश्वर देवस्थान यात्रा समिती, हत्तरसंग, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. आज रोजी बुधवार 8/5/2024 रोजी ठीक सायंकाळी 5 वाजता बरगाल सिद्ध सुक्षेत्र खसगीवाडी आणि हत्तरसंग महालिंगराया हे दोघं चुलता पुतणा भेट आहे आज संध्याकाळी आणि रात्री महाप्रसाद आहे. उद्या सभेन सकाळी 5 वाजता आहे आणि सकाळी 5 वाजता महाअभिषेक आणि सबीन फिरणार आहे. तरी सकाळी 9 वाजता महाप्रसाद चालू आहे व तसेच 10 वाजता ढोलकीवाल गायन संघ ढोलकीवाल गायन संघ साकिन भासगी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. मुख्य गायकರು ಸಚಿನ್ ಹಾಗೂ ಸಂಗಡಿಗರು, ಮಹಾಲಿಂಗೇಶ್ವರ ಗಾಯನ ಸಂಘ. ಅಮೋಘಸಿದ್ಧ ಗಾಯನ ಸಂಘ ಸಾಕಿನ್ ಮಿರಜಗಿ, ತಾಲೂಕಾ ಅಕ್ಕಲಕೋಟ್, ಜಿಲ್ಲಾ ಸೋಲಾಪುರ್. ಮುಖ್ಯ ಗಾಯಕ ಮುತ್ತಣ್ಣ ಮಹಾರಾಜರು ಹಾಗೂ ಸಂಗಡಿಗರು. आणि तसेच ठीक 5 वाजता पालखी करिहरದು. मग ಅದೇ ದಿವಸ त्याच दिवशी श्री महालिंगेश्वर कला नाट्य संघ ಇವರ ಅಭಿನಯಿಸುವ ಸುಂದರ ಸಾಮಾಜಿಕ ಕನ್ನಡ ಕೌಟುಂಬಿಕ ನಾಟಕ ನೇಗಿಲಿಗೆ ಸಿಂಗಾರ ರೈತನಿಗೆ ಬಂಗಾರ, ಅರ್ಥಾತ್ ಸಿಂಗಾರದ ಹೆಣ್ಣಿಗೆ ಬಂಗಾರದ ಮುಗಿತಿ. ಈ ठीक रात्री 10 वाजता 9 तारखेला हे नाटक समारंभ चालू होणार आहे. सर्वांनी यात्रेचा लाभ घ्यावा हे नम्र विनंती.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.